ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या c चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. मोदी सरकार यांचं काम उत्तम आहे. गेल्या अकरा वर्षात मोदी सरकारनं समाजामधील महिला, दलित, तरुण, शेतकरी, युवक, उद्योजक, आदिवासी, मागासवर्गीय या विविध घटकांमधील महिला, नागरिकांसाठी विविध योजना राबवल्या आहेत. या योजनांचा लाभ सर्वांना होत आहे. नरेंद्र मोदी हे जनतेचे आणि देशाचे सेवक म्हणून काम करतायत. त्यांनी देशाचा कारभार स्वीकारल्यापासून देशामधील भ्रष्टाचार कमी झाला, असं मत ॲडव्होकेट धर्मेंद्रजी खांडरे यांनी व्यक्त केलंय. भारतीय जनता पार्टी आंबेगाव तालुका मध्य मंडळाच्या वतीनं विकसित भारत अमृत महोत्सव काळ सेवा सुशासन गरीब कल्याणकारी मोदी सरकारच्या अकरा वर्ष या विषयावरती संकल्प सभेचं आयोजन बुधवारी अठरा जून रोजी कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर या ठिकाणी करण्यात आलं होतं. यावेळी भाजपचे नेते जनसेवक संजयभाऊ थोरात, भारतीय जनता पार्टीचे आंबेगाव तालुका मध्य मंडल तालुकाध्यक्ष स्नेहल चासकर, भाजपचे नवनाथ थोरात यांच्यासह पदाधिकारी या ठिकाणी हजर होते. या सभेमध्ये ॲडव्होकेट धर्मेंद्रजी खांडगे यांनी उपस्थित कार्यकर्ते, नागरिक यांना मार्गदर्शन केलं.
ज्यावेळी मला काही कळत नव्हतं त्यावेळी माझं वय आठ आठ वय असताना आमच्या हातामध्ये असे पत्रकं दिले आणि म्हणले गल्लीत वाटून या शिरूरच्या. आम्हाला काहीच कळत नव्हतं हे कशाचं कागद आहे तर काय, पण आम्ही ते वाटून आलो. मग कोणतरी सांगितले आणीबाणीच्या विरोधातले पत्रक आहे. म्हणलं बरं ही आणीबाणी काय असती? मग कुणीतरी सांगितलं की आणीबाणी म्हणजे जे सरकारच्या विरोधात बोलतील त्यांना पकडायचं आणि तुरुंगात टाकायचं, जे सरकारच्या विरोधात लिहितील त्यांना पकडायचं, तुरुंगात टाकायचं, जे नेते सरकारच्या विरोधात भाषण करतील त्यांचे पकडायचं, त्यांना नाशिकच्या जेलमध्ये, विसापूरच्या जेलमध्ये टाकायचं, त्यांना मेणबत्तीचे चटके द्यायचे. आणि म्हणलं असं कुठं असतं का? मग आम्हाला कोणतरी पेपर दाखवायचे, हे पेपर बघा. अशा आणीबाणीच्या काळामध्ये खऱ्या अर्थाने माझ्या सामाजिक कार्याला सुरुवात झाली. आज पन्नास वर्ष पूर्ण होत आहे. या पन्नास वर्षाचा इतिहास जर बघितला तर प्रामुख्याने असं लक्षात येतं की ह्या देशासाठी ज्यांनी काम केलं त्यांचं लोक नाव घेतात आणि ज्यांनी या देशाला हुकुमशाही पद्धतीने चालवण्याचा प्रयत्न केला त्या स्वर्गीय इंदिरा गांधींनी ह्या देशामध्ये हुकुमशाही पद्धतीने आणीबाणी आणली, लोकशाहीचा पूर्णपणे गळा ठोक घोटला आणि त्यांचीच जो त्यांच्याच पक्षाच्या नेत्यांनी आज लोकशाहीची भाषा करतात. आपण जर बघितलं, माननीय मोदीजी दोन हजार चौदा साली या देशाचे पंतप्रधान झाले.
दोन हजार चौदाच्या पूर्वीचा जर कार्यकाळ बघितला तर वर्तमानपत्र जर आपण उघडलं आणि त्याचं पान पहिलं उघडलं आणि वाचली बातमी, तर हीच बातमी यायची की आज टू जी घोटाळा झाला, आज थ्री जी घोटाळा झाला, आज कोळशाचा घोटाळा झाला, आज आकाशातला घोटाळा झाला, आज जमिनीवरचा घोटाळा झाला, जमिनीखालचा घोटाळा झाला, आज कृषी क्षेत्रातला घोटाळा झाला, आज बोफोर्स तोफेचा घोटाळा झाला, आज संरक्षण क्षेत्रातला घोटाळा झाला, ऑगस्टिन घोटाळा झाला. म्हणजे रोज आणि रोज भ्रष्टाचार आणि घोटाळ्याच्या बातम्या आपल्याला दोन हजार चौदा पूर्वी बघायला मिळायच्या. अशा कार्यकाळात माननीय मोदीजींनी या देशाचं पंतप्रधान पद स्वीकारलं. या देशातल्या जनतेने माननीय मोदीजींना दोन हजार चौदा साली पूर्ण सरकार, पूर्ण सत्तेमध्ये पूर्ण सरकार त्यांचं दिलं. आणि ह्या सरकार देत असताना माननीय मोदीजींना कल्पना होती की लोकांच्या अपेक्षा काय आहे. आणि म्हणून त्यांनी जेव्हा लोकसभेमध्ये प्रवेश केला, त्या लोकसभेमध्ये प्रवेश करत असताना आपण एक चित्र पाहिलं असेल की त्यांनी पायरीवर डोकं ठेवलं आणि सांगितलं की मी ह्या देशामध्ये जो काही पंतप्रधान झाला तो गोरगरीब देशाची, गोरगरिबांची सेवा करण्यासाठी, दीनदलितांची सेवा करण्यासाठी मी ह्या देशाचा पंतप्रधान नाही तर मी ह्या देशाचा सेवक म्हणून काम करेन. आणि मित्रांनो, प्रतिज्ञा करणं फार सोपं असतं, एखादी घोषणा करणं फार सोपं असतं, परंतु बोलल्याप्रमाणे राजकारणात वागणं फार अवघड असतं. परंतु मोदी साहेबांनी सांगितलं की मी ह्या देशाचा सेवक आहे आणि त्या सेवकाप्रमाणे काम करण्याचं काम आपण जर बघितलं तर गेल्या अकरा वर्षामध्ये मोदी साहेबांनी केल्याचं आपल्याला लक्षात येईल. काय काय योजना त्यांनी आणल्या नाही. खरं म्हणजे मी पूर्वी हिंदी पिक्चर बघायचो. त्या हिंदी पिक्चरमध्ये एक जुना पौराणिक किंवा जुना एखादी कथेतला पिक्चर असायचा. त्या पिक्चरमध्ये एक जीन असायचा, एक राजा असायचा आणि राजाला काही पाहिजे तर तो राजा त्या जीनकडे जायचा, म्हणायचा मला हे दे, मला ते दे, की तो तथास्तु म्हणून देऊन टाकायचा. मला वाटतं की मोदी साहेबांनी देखील ह्या देशातल्या जनतेला जे पाहिजे ते दिले. मग त्यांनी महिलांसाठी वेगवेगळ्या योजना आणल्या, कृषी क्षेत्रासाठी योजना आणल्या, तरुणांसाठी योजना आणल्या, युवकांसाठी योजना आणल्या, खेळाडूंसाठी योजना आणल्या, आदिवासींसाठी योजना आणल्या, दलितांसाठी योजना आणल्या, बेघरांसाठी योजना आणल्या, अशा अनेक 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 लोकांसाठी योजना आणल्या. योजनांची जर आपण लिस्ट काढली तर एक हजार पेक्षा जास्त योजना आपल्या देशामध्ये आहेत. अनेक सामाजिक बांधिलकी म्हणून त्यांनी अनेक योजना आणल्या. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपला भाग हा प्रामुख्याने कृषी प्रधान भाग आहे. आपला आंबेगाव तालुका असेल, जुन्नर तालुका असेल, खेड तालुका असेल, या भागामधली शेती ही अतिशय चांगल्या प्रकारची शेती करणाऱ्या शेतकऱ्यांची शेती आहे. मी पण शेती करतो. आमचे आडगावकर साहेब त्याच्यामध्ये महाराष्ट्रात मोठं नाव आहे त्यांचं.
दोन हजार चौदा पूर्वी युरिया घ्यायला नंबर वशिला लावायला लागायचं की नाही? लागायचं की नाही? लागायचं ना. पैसे जास्त देतो पण मला युरिया दे, पैसे जास्त देतो पण मला खतं दे. दोन हजार चौदा नंतर युरियासाठी रांग लागली असे एक तरी दुकान तुम्हाला सापडेल.
स्वप्नील जाधव, सी चोवीस तास, आंबेगाव. ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग c चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.